हॅलो नमस्कार. आज भाजीला माझ्याकडे काहीच नव्हतं आणि अशा वेळेलाच मी ही भाजी घरामध्ये करते आणि ही भाजी आमच्याकडे सगळ्यांना आवडते. खूप सुंदर लागते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबतसुद्धा अतिशय सुंदर लागते. चला त्यासाठी आपल्याला काय काय लागेल. फक्त इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. एक वाटी चणा डाळ घ्यायची आपल्याला आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. 2 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये परत पाणी टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि हळद टाकायची. आता कुकरमध्ये आपल्याला मांडायची आहे आणि त्यावरच मी आता भातसुद्धा मांडणार आहे. आता कुकर आपला इथे आपलं पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि या 4 आपल्याला शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला मसाला कोणता करायचा, मसाला अगदी सोपा आहे. फक्त एक मोठा कांदा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे, जळला तरी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला फक्त खोबरा किस घ्यायचा आहे किंवा तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घेऊ शकता. आणि दोन्ही साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्यामध्ये लसण टाकायचं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आता छान गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आपल्याला आणि मोहरी टाकली की लगेच मी त्यामध्ये जिरंसुद्धा टाकणार आहे. आणि जे आपण वाटण केलं आहे ना ते वाटणाचा गोळा त्यामध्ये टाकायचा आणि हा आपल्याला तेलावर थोडा होऊ द्यायचा आहे. आणि ते तेलावर झाल्यानंतरच आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे, म्हणजे रोजचे मसाले, हळद टाकायचं, तिखट टाकायचं, कांदा लसूण मसाला टाकायचा आणि साधा मसालासुद्धा टाकायचा. थोडंसं तिखट जास्त टाकलं तरी चालेल, कारण ही भाजी कशी तिखटच छान लागते किंवा तुम्ही आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये तिखट टाकू शकता. आणि मसाल्यामध्ये फक्त 2 मिनटं होऊ द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाले आपले जळत नाही आणि आपली शिजलेली डाळ आपल्याला टाकायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. आता ही सध्या कसं घट्ट वाटत आहे आणि परत थंड झाल्यावर घट्ट होईल, म्हणून त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. आणि शेवट मात्र मीठ टाकायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. अतिशय सुंदर आणि टेस्टी अशी भाजी होते. तुमच्या घरी जर एखाद्या वेळेस कोणती भाजी नसेल ना तर तुम्ही ही भाजी करू शकता. आणि याच्यामध्ये भरपूर प्रोटीनसुद्धा आहे चण्याच्या डाळीमध्ये. आता ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, नुसत्या पोळीसोबतसुद्धा छान लागते किंवा नुसत्या भातासोबतसुद्धा अतिशय सुंदर लागते.
आणि टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला कुकरमध्ये शिजवावं लागेल डाळ सुरुवातीला. आणि आजचा तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडत असेल माझे व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत एका छानशा व्हिडिओसोबत आपण भेटू. धन्यवाद.